नमस्कार, मराठी मालिका या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे कला मात्र हॉस्पिटलमध्ये खूप रडत असते, कारण की तिला आता सरोज काही अद्वैतला भेटून देत नाही. दुसरीकडे मात्र संगीता तिला शांत करण्याचा प्रयत्न करते आणि तिला धीर देत असते, परंतु कला म्हणत असते, यामध्ये आपलीच चुकी आहे ना गं, त्यांचं पण बरोबरच आहे, आपल्यामुळे आपल्या दुकानामुळे अद्वैतवर अशी वेळ आलेली आहे. आणि हे मात्र तिथे नैना आणि राहुल मस्त मजा घेऊन बघत असतात. दुसरीकडे संगीता मात्र तिला सतत समजवत असते, अगं मला मान्य आहे त्यांच्या मुलाची ही अवस्था आपल्यामुळे झाली असेल, पण त्यांनी तुझी पण बाजू समजून घ्यायला हवी ना. तरीसुद्धा कला म्हणते, नाही आई, मला कळतं आहे त्यांची अवस्था काय आहे, पण मला फक्त त्यांना भेटायचं आहे, बाकी माझं काही म्हणणं नाही. तरीसुद्धा तिचे बाबासुद्धा तिची समजूत काढू लागतात, परंतु ती काही ऐकायला तयार नसते. तिचे बाबा पण म्हणतात शांत हो आणि सगळं काही ठीक होईल, परंतु ती खूपच रडू लागते. आणि इकडे नैना मात्र तिच्याकडे रागानेच बघत असते. दुसरीकडे कला अजून जोरजोरात रडत असते आणि तिच्या आईबाबांना मात्र तिची अवस्था बघवत नाही. दुसरीकडे काजलला सुद्धा फार वाईट वाटत असतं की आपल्या बहिणीची काय अवस्था झाली आहे आणि ती खूप रडत असते आणि मात्र संगीता तिला सावरत असते. इकडे चांदेकरांच्या घरामध्ये मात्र आबा आणि रजनी खूप काळजीत असतात. आबा मात्र माळ घेऊन बसलेले असतात आणि ते रजनीला सांगत असतात की जोपर्यंत काही बातमी येणार नाही तोपर्यंत काही चैन भेटणार नाही. आणि समोरनं मात्र सोहमला बघताच आता दोघेही खूप घाबरतात आणि काय झालं, काय गंभीर आहे का, सांग ना पटकन, असं ते ओरडू लागतात. तेव्हा मात्र सोहम म्हणतो, काळजी करण्याचं अजिबात कारण नाही, घाबरू नका, अद्वैत दादा आता ठीक आहे, त्याला शुद्ध आलेली आहे, तुम्ही अजिबात घाबरण्याचं कारण नाही. तेव्हा मात्र दोघांना फार आनंद होतो. देवीचे मात्र ते आभार मानतात आणि आबा सांगतात, रजनी जा देवीजवळ दिवा लाव, आज ही अंबाबाईचीच कृपा आहे म्हणून हे सगळं व्यवस्थित असं झालं आहे आणि आपल्या कला अद्वैतची जोडी ही तिनेच घडवून आणलेली आहे, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित होणारच होतो. त्यानंतर आबा सांगतात की पण तू मला सांगशील का नक्की झालं काय? आणि रजनीसुद्धा म्हणते, हो सांग ना, हे सगळं कसं घडलं? तेव्हा मात्र सोहम घडलेला सगळा प्रकार सांगू लागतो की आगीमध्ये कसं काय अद्वैतने कलाला बाहेर काढलं, त्याचबरोबर अंबाबाईचा फोटो राहिला म्हणून पुन्हा तो आत गेला आणि त्याला खूप त्रास झाला आणि मात्र आता कलावहिनीने कुठलीही वाट न बघता, ॲम्ब्युलन्सची सुद्धा वाट न बघता त्याला रिक्षात घालून लगेचच हॉस्पिटलला आणलं. आता इकडे मात्र आबांना खूप आनंद होतो की कलाने त्याची साथ निभावली. दुसरीकडे रजनीसुद्धा पुन्हा देवाचे आभार मानते आणि ती आबांना म्हणते, आबा मी आलेच, देवाजवळ दिवाही लावते आणि त्याचबरोबर साखरही ठेवते. तेव्हा मात्र आबाही पुन्हा एकदा देवीचे आभार मानू लागतात. इकडे मात्र डॉक्टरांनी परवानगी दिलेली असते म्हणून सरोज अद्वैतला येऊन भेटते आणि अद्वैतला शुद्ध आलेली असती हे बघून मात्र तिच्या डोळ्यात पाणी येतं, कारण एक आईचा जीव आहे असं ती त्याला सांगत असते की खरंच तुला या अवस्थेत बघवलं नाही रे, आता तू बरा आहेस ना बाळा? तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, हो आई मी ठीक आहे, काळजी करू नको. पुढे ती म्हणते की तू आता कुठलाही काही विचार करायचा नाही, फक्त स्वतःची काळजी घ्यायची आणि आराम करायचा. तेव्हा अद्वैत म्हणतो, हो मी आता स्वतःची काळजी घेईल. त्यावर मात्र ती म्हणते, हो असं म्हटलं की तू काय तुझी काळजी घेत नाही, तू स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही, पण तू आता फक्त आराम करायचा. इतक्यात आता अद्वैत विचारतो, आई खरे कुठे आहे, ती बरी आहे ना, व्यवस्थित आहे ना सगळं? तेव्हा मात्र सरोजला राग येतो आणि ती म्हणते, हो ठीक आहे आणि ती गेली आहे घरी. त्यानंतर मात्र पुन्हा सरोज म्हणते, तू आराम कर, मी आलेच जरा, आणि सरोज तिथून निघून जाते. ती गेल्यावर मात्र अद्वैत विचार करतो की एवढं सगळं होऊन सुद्धा खरे घरी गेली सुद्धा, आणि विचारात पडतो. दुसरीकडे सरोज बाहेर येते आणि राहुलला सांगू लागते की राहुल, मी जरा डॉक्टरांशी बोलून येते, त्याच्या पथ्यपानाशी औषधांचं सगळं काही विचारून येते, तोपर्यंत तू त्याच्यासोबत बस. आणि त्यानंतर मात्र ती पुढे जाणार तेवढ्यातच तिथे नैना तिला आडवी येते आणि म्हणते, हो मामी मी सुद्धा आहे इथे. तेव्हा मात्र ती म्हणते, खरं तर मला तुझ्या आणि तुझ्या बहिणीचं तोंड अजिबात बघायचं नाहीये, पण जर का तुला या घरामध्ये राहायचं असेल तर तू माझं एक काम कर, हिला अद्वैतला अजिबात भेटू द्यायचं नाही. तेव्हा मात्र नैना म्हणते, हो तुम्ही काळजी करू नका, मी तिला अजिबात भेटू देणार नाही, असं म्हणून सरोज तिथून निघून जाते. त्यानंतर मात्र जाताना कला म्हणते, पण मला त्यांना भेटल्याशिवाय चैन पडणार नाही. तर मात्र सरोज तिला म्हणते, न का भेटेना तुला चैन, त्याच्याशी काय मला, आणि असं म्हणून ती पुढे निघते. दुसरीकडे राहुल मात्र अद्वैत जवळ बसतो आणि त्यानंतर संगीता लगेच म्हणते, तू जा पटकन, आता भेटून ये तू जावई बापूंना. आणि लगेचच कला आत जाण्याचा प्रयत्न करते तर नैना मात्र तिला अडवते आणि ते बघून आता संगीता तिच्यावर प्रचंड चिडते आणि वाद घालू लागते. इकडे मात्र नैना म्हणते, तुमचा क्लास काय आहे ते मला माहिती आहे, सतत सगळीकडे रडरड करायची, सरोज मामींना सुद्धा माहिती झालेलं आहे तुमचा काय क्लास आहे, म्हणून ते तुझ्याशी असं वागतात, तुला समजतच नाही खरं तर कसं वागायचं काय वागायचं ते, आणि ही रडरड बंद कर पहिले, आणि तुमचा हा क्लास बघूनच मी माझ्या प्रेग्नन्सीला महत्त्व देते आणि तुमच्याकडे राहायला येत नाही. हे ऐकून तिच्या वडिलांना पण वाईट वाटतं, परंतु नैनाला मात्र त्याबद्दल काही घेणं देणं नसतं. इकडे मात्र तिचा सगळा आवाज आतमध्ये ऐकू येत असतो, त्यामुळे राहुल म्हणतो, ही नैना पण मूर्खच आहे, सगळा आवाज आतमध्ये येतो आहे, हिला काही अक्कलच नाही, कशी जोरजोरात भांडते आहे. आणि तेवढ्यात तो त्याचा मोबाईल काढतो आणि तिला मेसेज करतो की हळू बोल, आतमध्ये सगळा आवाज येतो. परंतु ती काही मोबाईलकडे लक्ष देत नाही आणि इथे कलाशी वादच घालत असते. कलासुद्धा तिला म्हणत असते, ताई हे बघ, मी इथे कुठलाही तमाशा करत नाही, मला फक्त अद्वैतला भेटायचं आहे आणि तोपर्यंत मला काही चैन पडणार नाही.
पण नैना मात्र तिला म्हणत असते, तुला सांगितलं ना तुला त्याला भेटण्याची परवानगी नाही आणि त्यालाही तुला भेटायची काही इच्छा नाही. तेव्हा मात्र कला म्हणते, त्याने असं म्हटलं आहे का? तर तेव्हा ती होकार देते आणि इकडे कला म्हणते, हे बघ आमच्यामध्ये काय नातं आहे त्याचा तू विचार करू नको. कारण नैना तिला म्हणते की तुमच्यातलं नातं सगळ्या जगाला माहिती आहे, अजून काय वेगळं सांगायचं? तू सॉरी किंवा thank you म्हणून त्याला काही फरक पडणार नाही किंवा त्याचं अजून काही वागणं बदलणार सुद्धा नाहीये, त्यामुळे तू त्याला भेटण्याची गरजच नाही. इकडे मात्र अद्वैतला पूर्ण खात्री होते की बाहेर खरेच आहे, त्यामुळे तो राहुलला सांगतो, जा तू तिला बोलवून आण. परंतु राहुल म्हणतो, अरे ती नाहीये बाहेर. तरीसुद्धा अद्वैत ऐकत नाही, जा बोलवून आण. इकडे मात्र दोघींचा वाद सुरूच असतो. हे बघ ताई, मला आतमध्ये जाऊ दे, ती असं सतत म्हणत असते, पण नैनाही काही ऐकायला तयार नसते. मात्र इकडे राहुल बाहेर येतो आणि तो चिडलेला असतो. तेवढ्यात अद्वैत मात्र खरे खरे म्हणून आवाज देतो. हे ऐकून आता संगीताला फार आनंद होतो आणि कला मात्र आत पळत जाते आणि बाहेर चिडलेला राहुल येतो आणि तो हात धरून नैनाला बाजूला नेतो आणि ओरडतो की जरा फोनकडे पण लक्ष देत जा, किती जोरजोराने भांडत होती, सगळं त्याला आतमध्ये ऐकू गेलं, काही अक्कलच नाही तुला, असं तो तिला रागवतो. इकडे मात्र नैनाला काही करता येत नाही, कारण कला मात्र आता आतमध्ये गेलेली असते आणि त्याला बघून खूपच आनंदी होते. त्याला हात जोडून thank you म्हणते आणि कशाला असं सगळं करायचं, स्वतःचा जीव कशाला धोक्यात घालायचा, तुला अस्थमाचा त्रास आहे माहिती आहे ना, मग का तू ही सगळी रिस्क घेतली? तेव्हा तो म्हणतो, घेतली आता काय. आणि पुढे काय म्हणाली तू, thank you पुन्हा म्हण जरा, ऐकलं नाही. आणि कला पुन्हा त्याला thank you म्हणते, पण पुढे काही म्हणायच्या आधी तिला फारच आनंद होतो आणि ती खूप खुश असते. इकडे मात्र तो म्हणत असतो की काय कला, काय खरे तू असं करतेस? तर तेव्हा पुढे त्याचं बोलणं पूर्ण न होऊ देता ती मध्येच बोलते, हो माहिती आहे मला, खरे तुझे वागणे नाही बरे, असं म्हणून दोघेही हसू लागतात. त्यानंतर मात्र अद्वैत म्हणतो, आता तू मला जास्त प्रश्न विचारू नको. तेव्हा ती म्हणते, का, तू हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून? तेव्हा तो म्हणतो, नाही, मी the great Advait Chandekar आहे म्हणून मला जास्त प्रश्न विचारायचे नाही. आणि तू म्हणतेस ना मी ऑर्डर सोडत असतो, मग चल आता जरा पुण्य कमव आणि माझे पाय दाब. आणि त्यावर मात्र ती खूप हसू लागते आणि किती लोकांना त्रास देणार रे, असं म्हणून ती त्याचे पाय दाबू लागते. दोघंही खूप खुश होतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता डॉक्टर व्हिजिटसाठी येतात आणि तिथे सरोज पण आलेली असते. इतक्यात डॉक्टर म्हणतात, आता असं वागायचं नाही, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची. नेहमी नेहमी तुमच्या मिसेस तुम्हाला वेळेत इथे हॉस्पिटलमध्ये पोहोचवायला असणार आहे का? आणि आज त्या होत्या म्हणून हे सगळं व्यवस्थित झालं. त्यानंतर मात्र बाहेर आल्यावर पुन्हा सरोज तिला ओरडते की तू अजिबातच त्याच्याजवळ थांबायचं नाही, त्याला तुझी गरज नाही आणि बाकी कोणी काही म्हणो पण माझ्या मुलाला तुझी गरज नाही. तरीसुद्धा कला म्हणते, जोपर्यंत तो इथं आहे तोपर्यंत मी इथेच थांबणार. मात्र आता सरोजचा राग अनावर होतो आणि ती जोरातच कलाला ढकलून देते की निघायचं इथून. आणि आता कलाला ढकलल्यावर मात्र काजल तिला सावरते आणि तिथे असलेल्या सगळ्यांना आता सरोजचं वागणं मात्र खूपच त्रासदायक वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.